अरे सारखं मोबाईलमध्ये तोंड घालून काय करत असतोय सर?
अरे आयुष्य आपल्याला क्रिकेट लय आवडतो, त्यामुळे आपण दिवसभर सुरेश रैना, चिनाथाला, बज्जी आणि युवराज सिंग आणि ऑलराऊंडर शार्दुल ठाकूर यांच्यासारख्या मोठ्या प्लेअरसोबत आपण टीम बनवतो आणि खेळत बसतो.
अरे इंडियन T20 league तर कधीच संपले त्या.
अरे भावा, ही Howzat आहे. हावझटमध्ये लीग कधी संपत नाही ती आणि ह्या तू खेळून पैसे जिंकलेस का नाही, एका मिनिटात विड्रॉ करू शकतोय.
अरे मी असलेले ॲप्लिकेशन घेऊन बसलोय, खेळतोय, पण त्यात काय पैसे भेटतच नाही ते आणि बक्षिसं बिक्षिसं काहीच भेटत नाही ते.
अरे हावझटमध्ये विनिंग चान्सेस जास्त आहेत ती आणि तू स्वतःच्या स्किलवर खेळू शकतोय आणि सेकंड इनिंग आणि तू ओव्हरमध्ये पण खेळू शकतोय. आणि यामध्ये जी जी विनर आहे ती का नाही, त्यांना रॉयल एनफिल्ड बाईक आणि टाटा अल्ट्रो सारख्या कार सुद्धा भेटले त्या.
अरे पण हे ॲप्लिकेशन मला भेटणार कुठनं?
खाली डिस्क्रिप्शन आणि कमेंट बॉक्समध्ये लिंक आहे, त्या लिंकवरती जाऊन क्लिक कर आणि आत्ताच Howzat ॲप डाउनलोड कर आणि माझ्यासारखं पैसे, बाईक आणि गाडी जिंकायला सुरुवात कर.
सर, कसा आहे फोटो?
एक नंबर.
सर, फोटो एक नंबर आहे, पण सर जरा नावात फॉल्ट झाला, जरा प्लीज समजून घ्या बरं का.
काय हो?
सर, इथं दिनकर राव पाहिजे होते, तिथं फक्त दिनकर झाले आणि मोहिते पाटीलच्या पुढं सर इन ब्रॅकेट सरकार पाहिजे होतं, ते सरकार पण राहिले. पण सर एक विचारू का हो?
बोला की.
तुम्ही खरोखर खानदानी सरकार का हो?
काय शंका?
शंका तशी काय नाही सर, तुमच्या फोटोकडे बघितल्यानं चटकन ते लक्षात येते. वा वा वा, काय ते नशिले डोळे, काय ते चापेकरी नाक, कुरळे केस, राजबिंड व्यक्तिमत्व. पण सर फोटो पण फोटो, ग्रेट personality आहे.
what, वा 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 वा. सर तुम्हीच फक्त मला ओळखलं बघा. एक नंबर. हो हो, काय करताय?
हो, हार घालतोय फोटोला.
कशाला? उदबत्ती आणली का?
राहिली गो.
राहिली उदबत्ती आणा, फोटोला ओवाळा, म्हणजे आमचं काम तमाम. अहो, काय सर, जीवन माणसाला हार घालतात होय? हा काय हो सर, कोणी सर झालाय? चला वा, बसा जाग्यावर आपल्या.
काय बसले सर, कोणीकडनं तर मी आत्ता कुठं मी आत आणतो होतं, तुम्ही सगळ्या स्कोप टाकला. बसा आता, बसा खाली. सर, भोसले सरांनी जरा चूकच झाली, लय काय मनाला लावून घेऊ नका. फार तर त्यांच्या वतीने मी तुमची क्षमा मागतो.
असू दे असू दे, चूक व्हायचीच.
पण सर एक गोष्ट बोलू का?
हा बोला की.
सर आजकाल महागाई खूपच वाढली हो.
त्याला मी काय करू? अहो म्हणजे मी काय करू?
आम्ही काय पंतप्रधान आहे, मुख्यमंत्री आहे, महागाई कोणी कमी करायची? मी इथला HM आहे, तुम्हाला पण माहीत आहे. महागाईचा आणि माझा काही संबंध नाही. जरा खर्चात कपात करा. 4 वेळा चहा पिताय, 2 वेळा प्या, 2 वेळा जेवताय, 1 वेळा जेवा. आणि काय पोट वाढले जरा कमी करा. महागाईवर मात करण्याचा एकच उपाय, आपण आपला वैयक्तिक खर्च कमी करणे.
होय सर, पण त्यात सर मुलं आता उच्च शिक्षण घेते ती, त्यांचा शैक्षणिक खर्च पण वाढला हो सर.
हे बघा, मुलं तुमची, उच्च शिक्षण त्यांना दिलंच पाहिजे, द्यावं, जरूर द्या. पण कुठे घालायची, काय घालायची, कसा खर्च करायचा तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे.
सर माझं काय?
तुमचं काय? आणि आता
सर अजून यांचं लगीन कुठं झालं हो?
त्याला मी काय करू? मी भटजी आहे का? का मला 4-5 मुली आहेत, एक मुलगी देऊन टाकू? मी काय करू? मुलींची संख्या कमी आहे, मुलांची जास्त आहे. आणि जमल तसं, जमल त्या वयाची मुलगी करून घेऊन या. लग्न हे स्वतःच्या कर्तबगारीवर होतात.
सर एवढ्या पगारात काय काय म्हणून करायचं सर? पगारवाढ करावी असं आमचं म्हणणं आहे हो.
काय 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 हो जागते सर, काय बोलताय?
काय नाही सर यांच्या.
नाही नाही नाही, या पगारवाढीसाठी फोटो लावला आहे का माझा? आणि तसं काय तुम्हाला वाटत असेल तर फोटो काढून या.
अहो सर, पण तुमचा फोटो आमच्या घरी नेऊन काय करू?
त्याचं काय करायचं तुम्ही ठरवा, त्यांना घाला.
आणि हार?
हो बसले सर, मला कशाला हार, मी अजून जित्ता आहे. बिनकामाचं ह्या खर्चाला 500 रुपये डबऱ्यात गेलो राव, सुखी होतो घरी आठवली पंढरी, हे काय बरोबर झालं नाही बघा.
याला फोटोसाठी डबल पैसे खर्च केले पण काय उपयोग झाला नाही. आता मुख्याध्यापकांना खुश करायसाठी का नाही जागतिक सराच्या डोक्यातच काहीतरी कल्पना घातली पाहिजे.
हे खाली ए चला सगळ्यांनी या खाली आणि चप्पल बाहेर काढा, जाऊन पहिल्यांदा देवाचं दर्शन घ्या. आपल्याला हे मंदिराचा सगळा परिसर स्वच्छ करायचा आहे. काय दंगा मस्ती अजिबात कोणी करायचं नाही, एका रेषेत जावा सगळे. ए चल पुढं.
मी कशाला आरशात पाहू रे, मीच माझ्या रूपाचा राजा रे.
सर काय चाललंय?
काय म्हणजे जरा आहे का ठीकठाकमध्ये हे बघितलं हो जरा. मग सर ही कॅम्प राबवायचं आपल्या डोक्यात काय फॅड नव्हतं, ही फॅड तुम्ही माझ्या डोक्यात घातली. एक काम करायचं, ह्यो कॅम्प इतका यशस्वीपणे प्रभावीपणे राबला पाहिजे की मुख्याध्यापकांना सुद्धा आपली प्रशंसा म्हणून पाठ थोपटली पाहिजे, एवढं लक्षात ठेवा म्हणजे झालं.
अहो सर, कॅम्प यशस्वी होणारच हो, आपण नियोजन केलंय, पण काळे सरांना मध्ये लुडबुड करून द्यायची नाही.
बरोबर सर, अगदी माझ्या मनातलं तुम्ही बोलला विषय. हो का, ह्या वेळेला जर तो पुढं पुढं करायला लागला तर त्याला कसा मागे रेटायचा ते काम फक्त माझ्यावर सोपवा. फक्त तुम्ही मुलांच्याकडनं व्यवस्थित स्वच्छता करून घ्या, मी मुलींच्याकडनं ह्या मंदिर परिसरात स्वच्छता करून घेतो. ओके चला, आता बोलण्यात वेळ वाया घालवाय नको.
चालतंय चालतंय.
मामा बांबू येते का?
ए काय रोज रोज बांबू, आज काय तर वेगळं खाऊया की. बाया काय पाहिजे तुला?
मला आपलं चिली मिली.
चिली मिली चल घे, 5 घे, 5. 5. रव्या तुला काय पाहिजे?
गुलशाबाई मला चिप्स.
चिप्स पाहिजे? 5 घे तू पण. चल 5.
गुलशाबाई एवढं घेतलंय, पैसे कोण देणार?
पैसे? अरे तू दाबून खा, गुलशाबाई आहे की, तेव्हा असल्यावर काय टेन्शन आहे वी.
रव्या बरोबर बोललास बरं का. बरं चला द्या पैसे दोघं.
मामा मला एकच द्या.
मला पण एकच द्या.
बाळ्या तुझं 5 रुपये देतो, मला 5 रुपये नंतर दे.
देऊ देतो देतो. माझं
ए झालं का?
गुलशा मला पण घे ना चिले मेलाई.
ए चिली मिली इथं TTM आहे. चल पैसे काढ, 50 रुपये दे. चल
TTM आहे मग माझं मी घेतो की. चल इकडे.
अभिषेक मला 20 रुपये दे ना.
कशासाठी?
अरे आपण देवाला आलोय ना, मग नारळ वाढवायसाठी पाहिजे होते.
घरात नाही तर काय हात हलवत आलीस काय?
अरे मी माझं मी नारळ वाढवणारच आहे की, पण तुझा नारळ वाढवायसाठी नको का?
<laughs> वनिता माझा हात आहेत की मला वाढवायला, तू जा ना, तुझं तू वाढव की हात.
ए घोबड्या तोंडाच्या, तुला काही कळतं बेतं का नाही? ती कुठल्या भावनेने सांगत्या ती जरा समजून घे की.
अभिषेक तुला कळालं ना सुरेखा काय म्हणते ती?
बाबा तुम्हाला काही कळलं का?
कळलं कळलं, सगळं कळलं, मला सगळं कळलंय.
मला पण कळलंय. <laughs> ढोल्या थांबती, तुम्ही आलो. मॅडम नमस्कार, दुआ में याद रखना, टाटा बाय बाय.
अभिषेक.
नको नको, आता नको, जातो मी.
वने, आता काय करायचं ग?
आता काय, वाढवते मी दोघांचा नारळ, घालवते माझे 20 रुपये.
घालवा चला.
तुम्ही कोणाची वाट बघताय? द्या.
इसमें तेरा घाटा मेरा कुछ नहीं जाता, ज्यादा प्यार हो जाता वो तू सह नहीं पाता.
ज्यादा प्यार हो जाता वो तू सह नहीं पाता.
प्रीती. ए.
वा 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 वा, काय पेडा आहे खतरनाक. वा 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 पेडा, काय पेडा आहे खतरनाक. एकटा धरा तीन तीन पेडा. अरे अरे सोडा घे, पेडा घे, पेडा घे, डोले डोले पेडा घे. बघ कसला पेडा खतरनाक लागतोय. कसा कसा कंदी पेडे, कंदी पेडे, भारी का नाही, भारी का नाही?
अरे अभ्या, अरे बाहेर लागतो की पेढा कुठून आणला र?
अरे देवळा बाहेर थांबलो होतो, एक जण पेढे घेऊन आलं, मी हात पुढे केला, त्यानं हातावर पेढा दिला, मग मी दुसरा हात पुढे केला, मग त्यानं परत हातावर पेढा केला, मग मी हात मागं ठेवलं आणि इकडे तिकडे बघितलं, कुणाचं लक्ष नव्हतं, मग मी परत हात केला, मग त्यानं परत हातावर पेढा दिला, त्याला वाटलं दुसरीच माणसं तुम्ही घेऊन आला.
ए आव्या, पेढा लागला लय भारी, अजून आणखी.
अजून
ए अभ्या, ही काय?
बकरा.
ई गा, एकटा दुरा, ई गा, पेढा का पेढा का वासाडे, धर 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 धर.
ए अभ्या, एक पेढा घेऊन आलायस आणि आमच्या तोंडा फोंडा फिरवतोस बरं. बेंडकोळे बघरेस का?
नीट बोल, तुमचं ह्यातच आयुष्य जाणार आहे. नीट बोल, बेंच खळ बघितली का? अरे त्या सौर्याने काय केलं माहिती का तुम्हाला?
काय केली?
अरे पेड वाटलं पेड.
पेड आणि त्याचा काय संबंध पेड वाटायचा?
अरे तोंडीच की ह्या देवाचं महात्म्य माहिती का तुला?
काय असतं रे ते? ती देवाच असतोय.
देवाच असते, ती देवाच असते.
ए अरे बोलल्यासा तू पण बोललेस आणि तुझी गँग पण बोललेस. अरे ह्या देवाला जर आपण इच्छेनं जर पेड वाटलं तर आपल्या मनातल्या गोष्टी पूर्ण होत्यात.
मनातल्या गोष्टी?
हा
म्हणजे मी
हा, तीच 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 बोल बोल.
म्हणजे गुलशाबाई सोऱ्या प्रियासाठी पेड वाटली ती.
किती वाटलं पेड?
1 किलो.
1 किलो.
1 किलो.
आपले 2 किलो गुलशाबाई.
हो, आपले 2 किलो. बाय, तुला मम्मीने किती पैसे दिले ते?
मला गुलशाबाई आपण एकदम फुल फॅन्टास्टिक मध्ये 250 रुपये दिले ते मम्मी ना.
रवा तुला
आपल्याला ओके मध्ये 250 रुपये गुलशाबाई.
250 आणि 250 किती?
रवा मागे फिर बेरीज करू.
ए तोंडीच केनो, तेवढे 2 किलो पेढे येतील, जा पटकन.
येतंय हे बरं, चला जाऊ घेऊन ये, जाऊ, चला चला चला.
पैसे
पैसे म्हणजे ह्याच पैसे आणायचे ते. तुम्ही आणणार का नाही? भावात चांगलं वाटतंय का नाही तुम्हाला?
वाटतंय की.
ए फुल फंटास्टिक निघे ना.
ठीक आहे ना मग, चिडतो कशाला?
तुम्हाला आपला NSS camp कसा वाटतोय?
मस्त.
अरे वा वा, वाटणारच. आपण दिवसही आनंदात घालवलाय आणि रात्रही आनंदात घालवायचे आहे. काय ओ जागते सर, हा तुमचा ग्रुप आणि इकडचा माझा ग्रुप. चला आपण पुन्हा चालू करू अंताक्षरी. ए गुलशा, चल कर सुरुवात.
मी
हा.
प्रीती.
मी म्हणते, मी म्हणते. जब हम
जवां होंगे, जाने कहाँ होंगे, लेकिन जहाँ होंगे वहाँ पर याद करेंगे, तुम्हें याद करेंगे.
तेरी मेरी मेरी तेरी प्रेम कहानी है मुश्किल, दो लफ्जों में ये बयां ना हो पाए. एक लड़का और एक लड़की की प्रेम कहानी है मुश्किल, दो लफ्जों में ये बयां ना हो पाए. ये
म्हणा.
ये रातें, ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा.
व व व व व व ए, अरे आठवा की.
रहा
प्यार से प्यार का, अब हम ना होंगे जुदा. मेरी धड़कने सुन रहा है खुदा, वादा रहा प्यार से प्यार का, अब हम ना होंगे जुदा.
The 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 the.
देखा तुमको जब से,
बस देखा तुमको यारा, तुमसे कोई अच्छा है ना तुमसे कोई प्यारा. यूं नजरे ना फेरो तुम, मेरे हो मेरे तुम, कह दिया कह दिया, you are my Sonia, you are my Sonia.
ये यारो यारा तेरी अदाओं ने मारा, यारो यारा तेरी अदाओं ने मारा, बिन तेरे हम कैसे जिए, जीना है मुश्किल हमारा. यारो यारा तेरी अदाओं ने मारा.
राजा ललकारी
कारी अशी दे
हाक दिली साध मला दे,
ओ राजा ललकारी अशी दे साध
साध मला
मला दे.
The the
हा दे टाळी मला, घे टाळी तुला, दे टाळी मला, घे टाळी तुला, तुझी आणि माझी प्रीत आगळी सांगू या जगाला, दे मला घे टाळी तुला. ल
राहू दे आता, बस करू.
नको ना मॅडम, नको नको. ए शांत राहा. मॅडम म्हणतात ते बरोबर आहे. ए मॅडम तुम्ही म्हणता ती पूर्व दिशा. ए हो करायचं नाही. हे बघा आता जेवढ्या गाण्याचे भेंडे झाले ना पुरे. आता आपण असं करू, सर्वजण जेवण करू आणि नंतर काहीतरी उद्याच्या प्लॅनिंगसाठी ठेवू ना. काय मॅडम? ए चला उठा,
चला चला चला.
मॅडम मॅडम, आपण त्या साईडला तोंड करून झोपूया का?
वनिता, अगं आपण भिंतीच्या साईडला डोकं केलं तर कानात पाखरं वगैरे जाईल, म्हणून आपण या साईडला डोकं करून झोपलोय.
पण मला झोप लागना झाल्या.
बाकीच्या मुली झोपल्यात ना, तू पण झोप. झोप आली मला पण.
मॅडम.
वनिता झोप.
मॅडम, सपने, प्रिया, तिथे खिडकीत कोणतरी आहे मॅडम.
काय काय झालं वनिता? काय पाहिलंस तू नक्की?
कोणतरी आपल्याला बघून जाते.
नाही ग, असं काही नसेल, घाबरू नको.
नाही मॅडम, बघितलंय.
ठीक आहे, घाबरू नको, मी बघते. मॅडम, आपण सरांना बोलवूया का? बरं ठीक आहे, चला मी सरांना बोलवते.
काय सर? अहो काय सर? अहो बाहेर या, अहो बाहेर या.
काय हो मॅडम, काय लावलाय हा गोंधळ?
अहो आम्ही सगळे झोपलो होतो, पण या वनिताला खिडकीमध्ये कोणीतरी दिसलं.
ह्या पोरीला आणि खिडकीत. हे पोरे, तुला दोन डोळ्यातनं धडसं दिसत नाही आणि चार डोळे घालून तुला दिसतंय वे. ए पोरे, कोण दिसल तुला? चष्मा काढला होता का तो?
सर आता काय झोपताना पण चष्मा घालू का मी?
मग तुला काय दिसणार आहे कुस?
सर दिसलेलं मला.
अहो सर तेवढं बोलते तर असेल ना कोणीतरी.
हो मॅडम, येळभर फिरून फिरून पायाच्या खुट्ट्या मोडल्या त्या, बघा जावा तुमचं तुम्ही. ए सौरभ, डोऱ्या सगळी पोर आहेत का इथं?
होय, सगळे येते.
अरे काय आहे ती गुलशा नाही, रव्या नाही.
काय अवसर दंगा लावलाय, जाऊन झोपा जावं की.
ए तुम्ही दोघं दिसताय, तुमचा ती तिसरा जोडीदार कुठे आहे? ती बाळा कुठे आहे?
ए राव्या, बाळ कुठं आहे?
बस. अहो सर, ते माझ्या शेजारी झोपलेलं की हो.
ए बघा मॅडम, हे काय? ए वनिता झोपलो होतं, ती उठून गेला असेल बाथरूमला, ती दिसला असेल तुला आणि तू भिलीस आणि तू आम्हाला बी घाबरून टाकलं, आमच्या सोडलंच पाया सापतो. बघा ना, ए गुलशा जाऊन बघा ते कुठे गेले, निशा जरवान कुठे फिरतोय. खरं
रव्या कमॉन.
चल.
लवकर हाय का?
सर बाळ इथं आहे.
तुला काय पाहिजे होतं का? हा त्याला हुंच देत घालणार पुढं.
हे धरा.
अहो सर मारताय कशाला त्याला?
हो मॅडम, मारू नका तर काय ह्याच्या उद घालून पाय पडू दे काय? हा ह्यानं सगळ्याचं झोपाचं खोबरं केलं, त्या पोरगीनं सगळ्यांनी घाबरून टाकलं. काय व्हायचे उद घालून पूजा करू द्या. त्यांच्याशी केवलम गादरान वर्धन ते कुठे गेला तर तो?
अहो सर, मला झोपत चालायची सवय फुल फॅन्टास्टिक मध्ये.
हे फुल आणि फॅन्टॅस्टिक तोंडच करून सांगतेस. हा मोरखा, तो झोपत चालाय तुला सवय, तुला का आम्हाला सगळ्यांनी पाया लावलेच की. चालेल ना, ए जाग येत ना, चालेल ना,
मम्मी मम्मी
न्याचा ह्याला नाही, ह्याला माझा कुत्रेवाने मार खाली. चल चालेल ना, मी का आम्हाला दंगा करते. हे तुम्हाला झोपायला येतं का? जरा झोपायला तर झोपा जावा.
अहो सर काय झोपणार आता, झोप उडाली पूर्णपणे.
हो सर, आता लगेच झोप नाही येणार.
होय काय? बरं एक काम करा, ते मगाशी पेट्रोल शेकोटी आहे का विजल्या बघा, आणि विजली असेल तर ती शेकोटी नव्याने पेटवा, आणि ज्यांना शेकत बसायचं आहे त्यांनी शेकत बसा, ज्याला झोपायला असेल त्याने जाऊन गपचूप झोपायचं, कळलं का? हो बस सर, चला आपण शेकत बसूया. हो काय सर, तुम्ही बघा येताय का जाऊन झोपताय.
मी काय बोलते की मुलं आपल्या सानिध्यात रोजच असतात, पण फारशा गप्पा आपल्याला त्यांच्याशी मारताच येत नाहीत. त्यांच्या मनात खूप गोष्टी असतात पण ते शेअर करत नाहीत, कारण आपण त्यांचे शिक्षक आहोत. म्हणून मला असं वाटतंय की आपण सर्व मुलांना एक चान्स दिला पाहिजे, त्यांच्या मनात जे काही आहे ते शेअर करण्याचा. मग मुलींनो, कशी वाटली आयडिया?
छान आहे.
ठीक आहे. हे कोण बोलणार आहे मुलींच्यात?
मी बोलते. तसं म्हटलं तर सगळ्यांपेक्षा मी या शाळेत नवीनच आहे. या शाळेत मला काही वाईट अनुभव आले, पण त्यापेक्षा जास्त चांगले अनुभव आले. महत्त्वाचं म्हणजे मैत्री काय असते ना, ते या शाळेत आल्यावर मला समजलं. मी काही जणांसोबत खूप प्रामाणिक प्रयत्नही केलाय मैत्री करण्याचा, पण मला हल्ली एक गोष्ट लक्षातच येत नाहीये की खरी मैत्री काय आहे हे समजून घ्यायला मी कुठे कमी पडते की माझे मित्रमैत्रिणी मला समजून घ्यायला कमी पडतायत. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कोणाकडून तरी मला मिळावी अशी मी अपेक्षा करते.
छान. ए टाळ्या वाजवा,
बघितलं सर, किती छान सांगितलं तिने. अशा खूप गोष्टी असतात मुलांच्या मनात, पण ते शेअर करत नाहीत. प्रिया, छान बोललीस हा.
ए टाळ्या वाजवा गे. ए तू बोल आता.
शाळेत प्रत्येकाचेच मित्रमैत्रिणी असतात. कुणाला त्या मैत्रीची किंमत कळते आणि कुणाला त्या मैत्रीची किंमत कळत सुद्धा नाही. पण त्या मैत्रीपेक्षाही पुढचं एक सुंदर नातं असतं. ते नातं काय असतं, त्या नात्याचा अर्थ काय असतो, ह्याचं उत्तर कधी कधी शोधून सुद्धा सापडत नाही. ह्याचंच उत्तर मला कोणाकडून तरी मिळावं असंच मला वाटतं.
अरे वा काजल, खूप छान. हा ए टाळ्या वाजवा गे. Very good.
Sir, माझ्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर मैत्रीचं पहिलं नाव म्हणजे माझा मित्र ढोल्या. मी ढोल्यावर मैत्री असताना अनेक जणांसोबत मैत्री केली आणि ती पण निस्वार्थी मनानं, आणि इथून पुढे पण करणार आहे.
मी ज्यांच्या ज्यांच्यासोबत मैत्री केली ना त्यांच्यासोबत मी प्रामाणिक आणि मैत्रीत कट्टर राहिले आणि इथून पुढे पण राहणार. मला फक्त एवढंच वाटतं, ज्यांनी माझ्यासोबत मैत्री केली ना त्यांनी सुद्धा माझ्यासोबत प्रामाणिक आणि माझ्यासारखंच कट्टर राहावं.